नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या लेखक वैभव ढुस यांच्या पुस्तकातील नैराश्य एक वरदान हा भाग पाहणार. नैराश्याला वरदान म्हणून स्वीकारल्यास आपल्याला जीवनातील संघर्षांना तोंड देण्यासाठी आवश्यक असलेल्या धैर्याची आणि संयमाची शिकवण मिळते. नैराश्याच्या काळात आपण जे धैर्य आणि संयम दाखवतो, तेच आपल्याला पुढे जाऊन यश मिळवण्यासाठी सहाय्यक ठरतात. या काळात आपण घेतलेले धडे आपल्या अनुभवांची शिदोरी बनतात आणि भविष्यातील आव्हानांचा सामना करण्यासाठी आपल्याला सिद्ध करतात. अखेर नैराश्याला वरदान म्हणून स्वीकारल्यास आपल्याला जीवनातील प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करता येतो. या दृष्टिकोनामुळे आपण अधिक सकारात्मक, आत्मविश्वासी आणि यशस्वी होऊ शकतो. नैराश्याच्या काळातून बाहेर पडल्यावर आपल्याला आपले जीवन अधिक सुसंवादी, आनंदी आणि यशस्वी बनवता येते. नैराश्याचा उपयोग यशस्वी होण्यासाठी करण्याच्या संदर्भात महाभारतातील अर्जुनाच्या जीवनाची कथा आपल्याला प्रेरणा देऊ शकते. अर्जुन हा पांडवांपैकी एक अत्यंत पराक्रमी योद्धा होता. परंतु महाभारताच्या युद्धाच्या सुरुवातीला त्याला नैराश्याने ग्रासले होते. महाभारताच्या युद्धाच्या रणांगणावर उभा असताना अर्जुनाने आपल्या समोर असलेल्या आपल्या नातेवाईकांना, मित्रांना आणि गुरूंना पाहिले आणि त्याला युद्धात लढण्याची इच्छा राहिली नाही. त्याच्या मनात नैराश्याने घर केले आणि तो भगवद्गीतेतील प्रसिद्ध श्लोकांमध्ये श्रीकृष्णाला म्हणतो की माझे हात थरथर कापत आहेत, माझे मन गोंधळले आहे आणि मी युद्ध करणार नाही. या नैराश्याच्या अवस्थेत अर्जुनाला योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता होती. श्रीकृष्ण, अर्जुनाचे सारथी आणि मित्र, त्याला मार्गदर्शन करण्यासाठी पुढे आले. त्यांनी अर्जुनाला भगवद्गीतेचे उपदेश दिले, ज्यामध्ये त्यांनी त्याला कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोगाचे महत्त्व सांगितले. श्रीकृष्णाने अर्जुनाला आपल्या कर्तव्याचा आणि धर्माचा मार्ग दाखवला, ज्यामुळे अर्जुनाचे नैराश्य दूर झाले आणि त्याला आपल्या ध्येयाची जाणीव झाली.
श्रीकृष्णाच्या उपदेशामुळे अर्जुनाला आलेल्या नैराश्याचे रूपांतर आपल्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी आवश्यक प्रेरणेत केले. त्याने आपल्या मनातील शंका, निराशा आणि भीती यांना दूर सारून युद्ध करण्याचा निर्णय घेतला. अर्जुनाच्या या मानसिक परिवर्तनामुळे तो महाभारताच्या युद्धात यशस्वी झाला आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अर्जुनाच्या या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की नैराश्याच्या काळात योग्य मार्गदर्शन आणि आत्मचिंतनाच्या सहाय्याने आपण आपल्या ध्येयांचा पुनरावलोकन करू शकतो आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या प्रेरणेत बदल करू शकतो. नैराश्याचा उपयोग यशस्वी होण्यासाठी कसा करावा हे अर्जुनाने आपल्याला जीवनातून दाखवून दिले आहे. अशा प्रकारे आपल्या जीवनात आलेल्या नैराश्याला वरदान म्हणून स्वीकारून त्याचा उपयोग आपल्याला यशस्वी होण्यासाठी करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे महान योद्धा आणि संस्थापक, हे आपल्याला नैराश्यावर विजय मिळवण्याच्या संदर्भात एक उत्कृष्ट उदाहरण देतात. त्यांच्या जीवनातील विविध टप्प्यांवर, विशेषतः प्रारंभिक काळात, त्यांनी ताणतणाव आणि नैराश्याला सामना दिला आणि त्यावर विजय मिळवला. शिवाजी महाराजांच्या दृष्टीने नैराश्यावर विजय मिळवण्याचे मार्ग अनेक अंगांनी स्पष्ट आहेत. प्रारंभिक काळात शिवाजी महाराजांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. एका युवकाच्या रूपात त्यांनी आपल्या किल्ल्यांचे संरक्षण करणे, शत्रूंच्या आक्रमणांना तोंड देणे आणि स्वराज्याची कल्पना साकार करणे हे महत्त्वाचे कार्य पार केले. त्यांच्या सामर्थ्य आणि साहसाचे हेच दर्शन नैराश्याच्या परिस्थितीतून बाहेर पडण्याची प्रेरणा देत आहे. त्यांनी नेहमीच धैर्य, आत्मविश्वास आणि दृढ निश्चयाचे प्रदर्शन केले, ज्यामुळे त्यांना नैराश्यावर विजय मिळवता आला. शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनात प्रत्येक नैराश्याच्या परिस्थितीला एक संधी म्हणून पाहिले. त्यांच्या या दृष्टिकोनातून नैराश्याच्या काळात अनेक वेळा एक प्रकारे परिश्रम, प्रेरणा आणि कृतीची आवश्यकता असते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीतील पहिल्या संघर्षातून त्यांच्यावर चाललेल्या परकीय आक्रमणांनी आणि अंतर्गत राजकीय संकटांनी प्रेरणा घेतली आणि या संकटांना आपल्या विजयाच्या आधारस्तंभामध्ये परिवर्तन केले.
त्यांनी आपल्या सल्लागार आणि विश्वासू सहकाऱ्यांची निवड केली आणि त्यांच्या मदतीने आपली संकटे पार केली. शिवाजी महाराजांच्या दृष्टीने नैराश्यावर विजय मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य प्राप्त करणे. त्यांनी आपल्या सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचे धैर्य वाढवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यांच्या प्रेरणादायक नेतृत्वाने आणि योग्य निर्णयांनी नैराश्याचे संकटे कमी झाली आणि यशाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. त्यांच्या स्वराज्य स्थापनेसाठी त्यांनी व्यापक योजना तयार केल्या आणि त्यांना योजनांना कार्यान्वित करण्यासाठी कठोर परिश्रम केले. नैराश्याच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी त्यांनी लक्ष्य निश्चित केले, कार्यवाहीची योजना तयार केली आणि अडचणींच्या पार्श्वभूमीवर सातत्याने कार्यरत राहिले. या प्रकारे त्यांनी नैराश्यावर विजय मिळवण्यासाठी ठोस योजना आणि परिश्रमाचे महत्त्व दर्शवले. शिवाजी महाराजांनी इतर लोकांसाठी एक आदर्श स्थापित केला आहे की नैराश्याच्या स्थितीचा स्वीकार आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी आवश्यक असलेल्या धैर्याचा आणि तपश्चर्येचा विकास करणे हे महत्त्वाचे आहे. त्यांच्या जीवनातील अनुभवांनी स्पष्ट केले की नैराश्य आणि अडचणींचा सामना करण्यासाठी आपल्याला आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवावा लागतो, योग्य मार्गदर्शन मिळवावे लागते आणि दृढ निश्चयाने कार्यवाही करावी लागते. अखेर शिवाजी महाराजांच्या दृष्टीने नैराश्यावर विजय मिळवण्यासाठी आपण आपल्या ध्येयांची पूर्तता, योजनांची अंमलबजावणी आणि संघर्षाच्या काळात आपल्या सामर्थ्याचा वापर करणे हे महत्त्वाचे आहे. त्यांच्या जीवनातील अनुभव आपल्याला शिकवतात की प्रत्येक अडचणीच्या परिस्थितीला संधी म्हणून पाहणे, धैर्य राखणे आणि कठोर परिश्रम करणे हे नैराश्यावर विजय मिळवण्यासाठी आवश्यक आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.